आम्हालाही वाटतंय, पण ते इतकं सोपं नाही शिवा.
शिवाय त्या सिद्धी जोहरची फौज कडवी आहे. पावसाळा सुरू झाल्यावर वेढा थोडा ढिला पडेल असं आम्हाला वाटलं होतं, पण त्याने तर तो अजूनच कडक केला. शिवाय गडावर शिबंदी कमी असल्यानं त्याच्यावर हल्लाही करू शकत नाही. त्यामुळं आम्ही एक योजना आखली आहे शिवा.
अ, कसली राज?
येणाऱ्या आषाढ पौर्णिमेला आपले काही निवडक मावळे घेऊन आम्ही उत्तरेच्या बाजूने गड उतार होणार आहोत. त्या बाजूला थोडा पहारा कमी आहे.
हा, हे अगदी झॅक होईल बघा राज.
शिवा, त्या दिवशी गडावरून दोन पालख्या निघतील. एका पालखीत ShivajiMaharaj असतील आणि दुसऱ्या पालखीत दुसरे ShivajiMaharaj.
दुसरे ShivajiMaharaj? बाजी काका, हे काय समजलं नाही बुवा.
शिवा, दुसऱ्या पालखीत ShivajiMaharaj बनून तू राजांसारखं जायचं. तुझी पालखी पकडली गेली तर सिद्दीला वाटेल महाराज त्यांच्या तावडीत सापडले. तू तुझ्या चातुर्यानं जमेल तितका वेळ त्याला बोलण्यात अडकवून ठेव. तोपर्यंत आम्ही आणि बाजी बांदल महाराजांना घेऊन विशाळगड जवळ करतो.
म- म्हणजे बाजी काका, मी ShivajiMaharaj व्हायचंय, अ, त्यांच्या पालखीत बसायचंय. अव अव हे कसलं थोर नशीब म्हणायचं. बाजी काका, मागल्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल बघा, म्हणूनच मला ही कामगिरी मिळतीया.
आई भवानीच्या मनात असेल तर आपण दोघेही यातून सही सलामत बाहेर पडू. पण पण तू वेढ्याच्या बाजूने निघणार आहेस. कदाचित तू जोहरला सापडलास तर तो तुला जिवंत सोडणार नाही. म्हणून आम्ही विचार करत आहोत की
नाही राज, आता कसलाही विचार करू नका. अव लाख मेले तरी चालतील, पर लाखाचा पोशिंदा मारता कामा नाही. आमचं काय व्हायचं ते होऊ दे राज, पर तुम्ही अगोदर या सापाच्या विळख्यातनं बाहेर पडा. हा.
बाजी काका, अहो कुठल्या जन्मीचं पुण्य म्हणून तुमच्यासारखे या शिवासारखे सवंगडी आम्हाला मिळाले, ज्यांचा बाणा अगदी या सह्याद्रीसारखा ताठ आहे, जो आमच्यासाठी या हिंदवी स्वराज्यासाठी कसलाही मागचा पुढचा विचार न करता अगदी मरणाला मिठी मारायला तयार असतो. कधी कधी आम्हाला आमच्या राजेपणाचा तिटकारा वाटतो. आज आम्ही या शिवामुळे सही सलामत बाहेर पडू, पण याचं काही बरं वाईट झालं तर त्याच्या कुटुंबाचं काय होईल? त्याच्या बायकोच्या हातातल्या बांगड्या फुटतील त्याचं काय?
अव राज, तुम्ही दोन बांगड्या वाचवाय जाल, पर तुम्हाला काय बरं वाईट झालं तर या सुलतानाच्या अत्याचारानं स्वराज्यातल्या आया बहिणींच्या लाखो बांगड्या फुटतील, त्याचं काय?
ते काय बी नाही राज, आता जे ठरलं ते ठरलं.
अरे शिवा, पण तुझे म्हातारे आई वडील.
अहो त्यांची काळजी घ्यायला हो शिवशंभू आहेच की, पण तुम्ही दिलेली कामगिरी मी जर नाही केली आणि हे जर माझ्या बाला कळलं तर पायताना टाळूची केस काढेल माझ्या. अव घरात घ्यायचं नाही तो मला. ते काय नाही बाजी काका, काय करायचं ते सांगा आधी.
रूपाजी.
अहो अहो मी तुमचं तुमचं जोडं घालायचं घालायचं अहो ज्या जोड्याजवळ उभं राहायची सुद्धा आमची लायकी नाही, ते ते जोड पायात घालू म्हणताय राज. नाही राज, नाही
शिवा, शिवा, आता तू शिवा न्हावी नाहीस, ShivajiMaharaj आहेस. आणि शिवाजी कधी रडत नसतो. शिवाजीने कधी रडायचं नसतं, तर या स्वराज्यासाठी येणाऱ्या संकटावर तुटून पडायचं असतं.
नाही राज, नाही रडणार म्या.
शिवा, ही आमची कवड्याची माळ, आई भवानीची माळ, तिचा प्रसाद आहे हा. ती सदैव तुझं रक्षण करेल. तुला आशीर्वाद देईल. बाजी काका, वाटतोय ना आमचा शिवा ShivajiMaharaj?
होय राजे, अगदी तंतोतंत.
बाजी काका, बाजी काका, माझं एक काम करशील? नाही नाही, एवढं कराच. म्या गेल्यावर माझा एवढा निरोप माझ्या घरला पाठवा. माझ्या कारभारणीला सांगा, तिला म्हणावं तुझा नवरा नुसत्याच फुशारकी मारत नव्हता, तर तो आता शिवाजी महाराजांनी दिलेल्या कामगिरीवर गेलाय आणि तो बी ShivajiMaharaj म्हणून गेलाय. आणि तिला हे बी सांगा, माझ्या माझ्या आईबाची काळजी घे म्हणा.
बाजी काका, शिवाची पालखी थांबवा. आता काय व्हायचं ते होईल. फक्त आमची पालखी राजरस्त्याने जाईल. पण नियतीने चालवलेली ही क्रूर चेष्टा आता आम्हाला मान्य नाही.
राज, राज, तुमच्या डोळ्यात पाणी. या या शिवासाठी तुमच्या डोळ्यात पाणी राज. नाही राज, नाही. शिवाजी कधी रडत नसतो. शिवाजीनं कधी रडायचं नसतं. तर या स्वराज्यासाठी, या स्वराज्यासाठी स्वराज्यावर येणाऱ्या संकटावर तुटून पडायचं असतं.
शिवा, शिवा.
आता काय बी होऊ द्या राज, पण हा शिवा, हा शिवा आपली मोहीम फत्ते करूनच धावणार. हा आमचा तुम्हासनी शब्द आहे. येतो आम्ही. हर हर महादेव.
हरामज़ादो, तुम क्या कर रहे थे?
हुजूर, वो हम हम जश्न की तैयारी कर रहे थे, वो इतने में खबर आई कि वो भाग गया. हाँ, लेकिन मसूद साहब उसका पीछा कर रहे हैं. वो वो जरूर पकड़ा जाएगा. हाँ हुजूर, वो वो जरूर पकड़ा जाएगा.
शिवा पकड़ा गया. या अल्लाह, तेरे इस मेहरबानी का हम लाख लाख शुक्रिया अदा करते हैं. लाख लाख शुक्रिया अदा करते हैं. देखा फाजल खान, हमने कहा था शिवा जरूर पकड़ा जाएगा. अब हम जश्न मनाएंगे, जरूर जश्न मनाएंगे हम. ए, सुनो, मसूद को कहो उसे हमारे सामने पेश किया जाए.
हाँ हुजूर.
आओ शिवाजी राजे, आओ. हमें पता था, हमें पता था तुम जरूर कुछ चालाकी करोगे. क्यों, भाग जाने का इरादा था क्या?
होय, भाग जाने का इरादा था, पर आपके इस मसूद ने हमें पकड़ लिया.
शाबाश मसूद, शाबाश. आपने तो काबिल तारीफ काम किया है, लेकिन एक गलती भी जरूर की है आपने. अरे ये राजा है, शिवाजी राजा. हाँ, आप चूहों के हुए तो क्या हुआ, फिर भी राजा है. इन्हें हमारे सामने हाथ बांधकर पेश किया, गलत किया आपने, कुछ अच्छा नहीं लगा. चलो खोल दो इन्हें.
राजे, भीग गए हो, ये लो.
क्या है ये?
कुछ नहीं, जाम है आपके गिरफ्तारी का और हमारी कामयाबी का. <laughs> ले लो राजे, ले लो. दोस्ती के नाते ना सही, लेकिन दुश्मनी के नाते हमारे इस कामयाबी के जश्न में शामिल हो जाओ. इससे कामयाबी का नशा और बढ़ता है राजे, और बढ़ता है.
जोहर, अरे लहानपणापासून मा जिजाऊ साहेबांच्या विचारांचा अमृत आम्ही पित आलो आहोत आणि म्हणून त्याचीच आणि फक्त त्याचीच नशा आम्हाला चढते. आणि ती नशा म्हणजे स्वराज्याची, रयतेच्या हिताची, जी कधीच उतरणार नाही, अगदी आम्ही मेलो तरी. पण तुझी नशा थांब जरा, थोड्या वेळातच उतरेल.
जोहर, जोहर, इस हरामजादे ने मेरे अब्बा जान को मार डाला और तुम इसे जाम पेश कर रहे हो. इसकी इसकी तो गर्दन मार देनी चाहिए.
सबूर फाजल खान, सबूर.
शिवाजी होता तो इतनी आसानी से हमारे हाथ नहीं आता.
हुजूर, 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 शिवाजी, शिवाजी, शिवाजी भाग गया हुजूर, शिवाजी भाग गया.
क्या बक रहे हो? शिवाजी भाग गया तो ये सामने क्या तुम्हारा बाप खड़ा है?
नहीं हुजूर नहीं, ये, ये असली शिवाजी नहीं है.
क्या बक रहे हो?
हाँ हुजूर, ये, ये असली शिवाजी नहीं है. असली शिवा को तो बाजी बांदल, कृष्णाजी बांदल और बाजी प्रभु सही सलामत विशालगढ़ ले गए.
काय? राज राज सही सलामत निसटलं. देवा ज्योतिबा, अरे पावलास रे बाबा, पावलास या भक्ताला. ए जोहर, अरे उतरली का तुझी नशा? हा? अरे उतरली असं तर पी बाबा पी, अजून एक जाम पी. अरे बाबा, राज सही सलामत निसटलं.
ये क्या बक रहा है तू? ये असली शिवाजी भाग गया तो तू कौन है?
म्या म्या कोण? अरे म्या बी शिवाजी. अरे अरे लय चतुर आहेस ना तू. अरे ओळख मग म्या कोण आहे ते.
हरामजादे, सच बता कौन है तू?
अरे म्या अरे म्या बी शिवाजी, ते पण जे तुझ्या हातावर तुरी देऊन तुला शेंडी लावून निसटले ते शिवाजी राजे भोसले. आणि म्या म्या त्यांचा मावळा शिवाजी राजे कासे.
मतलब मसूद, मसूद, तूने ये किसको पकड़ लाया?
घ्या, याला अजून बी समजना. अरे बाबा, म्या बी शिवाजीच, माझ्या बी हाती धारदार हत्यार असतंय. म्या बी गालावर हत्यार चालवतो. अरे बाबा, लोक माझ्या पुढे बी माना झुकवत्यात.
हरामजादे, कौन है तू बता?
म्या म्या शिवा काशे, नेबापूरचा न्हावी.
नहीं मसूद, तूने ये किसको पकड़ लाया?
हुजूर हुजूर, मैंने तो शिवा को ही पकड़ा था, पर पता नहीं ये कैसे नाई बन गया.
नहीं, या अल्लाह, ये यहां कैसे आ गया?
म्या मी आलो या तुमच्या सगळ्यांची वाद राहिला आणि ते कोण बिन पाण्यानं. कसं वाटलं माझं बादरनं? ए झोर, अरे कशी वाटली माझी हजामत? उतरली का नाही तुमच्या समध्यांची?
या अल्लाह, एक नहीं और वो भी शिवाजी, एक नहीं.
अरे होय, न्हावीच न्हावीच हाय म्या. अरे महार असो, मांग असो, कुंभार असो, रामोशी असो वा असो धनगर, माळी असो वा साई, वा असो स्वराज्यासाठी या मातीसाठी जीव देणारा मुसलमान, आमच्या सगळ्यांचं रगात एकच, ते म्हणजे शिवाजी. आमच्या सगळ्यांची जात एकच, ते म्हणजे शिवाजी. अरे आमच्या सगळ्यांचा धर्म एकच, तो म्हणजे आमच्या राजानं या रयतेसाठी उभा केलेलं स्वराज्य.
हरामजादे, बहुत चर्बी चढ़ गई है तुझे.
अरे वय वय चढणारच. अरे नुसतं माझ्या राजाचं नाव जरी घेतलं तरी या मावळच्या मातीला स्वराज्याचा गंध सुटतो. इथल्या गवताच्या पात्याला सुद्धा भाल्याची टोकं फुटतात. या सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून हर हर महादेवची घोषणा ऐकायला येते. आणि म्या म्या तर त्यांचा मावळा हाय, या स्वराज्याचा मावळा हाय. आणि त्यांची कापडं अंगावर घातलीत म्हटल्यावर मुठभर मांस मला बी चढलं असेलच की.
हरामजादे, अभी के अभी काट डालूंगा तुझे.
अरे हट हटे फाजल खान, अरे बाप रक्ताच्या थारोळ्यात पडला असताना पाठीला पाय लावून पळणाराची भेकडावला तुझे. तू काय मला मारणार शापाटा?
खामोश, चुप हो जा हरामजादे. तुमने हमें बेवकूफ बनाया.
मरणाची भीती कुणाला दाखवतोय? या शिवाला? अरे या मर्द मावळ्याची अवलाद आहे ही. तुमच्यासारखं पोटाची खळगी भरायला आणि बादशानं टाकलेल्या तुकड्यावर जगायला आलेली अवलाद नाही.
चुप हो जा हरामजादे, बहुत बोल रहा है तू. सिपाहियों, ले जाओ इसे और मौत का इनाम दो.
अरे सुकाळीच्या, अरे तू काय मला इनाम देणार? तुझी अवकात तरी आहे का? हा? अरे काल रातच्याला काल रातच्याला माझ्या राजाच्या डोळ्यात माझ्यासाठी, या शिवा न्हाव्यासाठी पाणी आलं, हेच माझं इनाम आहे. त्यांची जोड, त्यांची कापड, त्यांच्या गळ्यातली हे कवड्याची माळ घालून एक दिवसाचा का होईना पण शिवाजी महाराज म्हणून त्यांच्या पालखीत बसता आलं, हेच माझं इनाम हाय. पण पण तुझ्यासारख्या बादशाच्या टाकलेल्या तुकड्यावर जगणाऱ्या कुत्र्याला काय किंमत कळणार या इनामाची आणि इमानदारीची?
हरामजादे, देख क्या रहे हो सिपाहियों, मार डालो इसे.
तुमच्या तर आता काय झालं जोहर, घाबरला काय? अरे अरे सोंगातला शिवाजी झालो म्हणून काय झालं? डरकाळी तर वाघाचीच फोडणार ना.
हरामजादे.
शिवा न्हावी म्हणून जन्माला आलो, पण मरताना मात्र शिवाजी शिवाजी महाराज म्हणून म्हणून मरायचं भाग्य भाग्य मला मिळालं. अरे माझ्या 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 राजाची कापड अंगावर घालून मला मला मरण आलं.
अरे सोंगातला सोंगातलं शिवाजी झालं म्हणून काय झालं? तर तो शत्रूला वाट दाखवाल. अरे हात मुजरा मुजरा राजा, या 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 शिवा काशीचा शेवटचा शेवटचा मुजरा.
या अल्लाह, कैसे लोग बनाए हैं इस शिवा ने. हम जाने किस मिट्टी से बनाए हैं. नकली शिवाजी ऐसा है तो सोचो, सोचो असली शिवाजी कैसा होगा, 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 कैसा होगा असली शिवाजी. हाँ.